Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चंद्रपूर जिल्ह्यातील बिनबा गेट परिसरातील हॉटेल शाही दरबारमध्ये सोमवारी दुपारी कुख्यात गुंड शेख हाजी सरवरवर गोळीबार करण्यात आला. हाजी सरवर आपल्या साथीदारांसह हॉटेलमध्ये जेवण करत असताना अज्ञात हल्लेखोरांनी त्याच्यावर गोळीबार केला. दोन गोळ्या लागल्यानंतर सरवर किचनकडे पळाला, जिथे हल्लेखोरांनी त्याच्यावर चाकूने हल्ला हो- केला आणि गळा चिरला. घटनास्थळी पोलीस अधीक्षक मुकम्मा सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक कोंडावार आणि इतर वरिष्ठ पोलीस नि- अधिकारी दाखल झाले. हाजीला जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. ही घटना चंद्रपूरमध्ये गेल्या दीड महिन्यात घडलेल्या गोळीबाराच्या चौथ्या घटनेची आहे. हाजीसह अन्य गुन्हेगारी टोळ्यांमध्ये सतत संघर्षाच्या स्थितीमुळे हा हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती आहे. या घटनांमुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून सार्वजनिक ठिकाणी घडलेल्या या घटनांमुळे जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेची स्थिती चिंताजनक झाली आहे. पोलिसांनी पाच जणांना अटक केली आहे. Maharashtra Today bureau news report, Chandrapur.
Maharashtra Today twenty-four News, subscribe now.